मुंबई महानगरपालिकेच्या कोट्यातून ठाणे महानगरपालिकेला अतिरिक्त पन्नास एम एल डी पाणी मिळावे यासाठी आमदार संजय केळकर यांनी आज दोन्ही महापालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांशी मुंबईत संयुक्त बैठक घेतली. यावेळी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी आणि अतिरिक्त आयुक्त अभिजित बांगर यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असून अधिकाऱ्यांना तांत्रिक अडचणी दूर करून कार्यवाही करण्याचे निर्देश दिले आहेत. ठाण्याला विशेषतः घोडबंदर परिसर, बाळकुम, कोलशेत, ढोकाळी इत्यादी भागामध्ये पाणी टंचाई भेडसावत आहे. अशातच आणखी नवनवीन गगनचुंबी इमारती उभ्या राहत आहेत. त्यामुळे भविष्यात पाण्याचा तुटवडा आणखी मोठ्या प्रमाणात भासणार आहे. त्या दृष्टीने आमदार संजय केळकर यांनी अधिवेशनामध्ये अनेक वेळा याबाबत वाचा फोडली होती. याबाबत आज संबंधित आयुक्तांसोबत चर्चा देखील केली. तसेच पाणीपुरवठा विभागाची जबाबदारी असलेले अतिरिक्त आयुक्त अभिजित बांगर यांची भेट घेतली. त्यानंतर महानगरपालिकेचे उपजल अभियंता पराग शेठ, कार्यकारी अभियंता जयंत खराडे, प्रकाश खराडे, ठाणे महानगरपालिकेचे पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता विनोद पवार कुलकर्णी यांची संयुक्त बैठक घेऊन चर्चा देखील करण्यात आली. याबाबत आमदार संजय केळकर यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी अतिरिक्त पाण्याबाबत मुंबई महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त अभिजित बांगर यांनी याआधी ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त म्हणून काम केलं असल्याने त्यांना ठाणे शहराच्या पाणीपुरवठ्याची माहिती आहे. त्यांनी ठाण्याला अतिरिक्त पाणी देण्याबाबतचा सकारात्मक प्रतिसाद दिल्याचं केळकर यांनी यावेळी सांगितलं.
ठाणे शहराची विशेष करून घोडबंदर भागातल्या आणि कोलशेत, ढोकाळी, बाळकुम या सगळ्याच भागातल्या लोकांची पाण्याची तहान भागण्यासाठी सातत्याने मी प्रयत्न करतो आहे. पाणीपुरवठा खातं हा त्या दिवशी मी म्हणजे चार दिवसापूर्वी मुंबई महापालिकेकडनं पन्नास एम एल डी पाणी मिळावं म्हणून जे ठाणे महापालिकेने त्यांना पत्र दिलं आहे आयुक्तांनी, मी देखील त्यांना पत्र दिलं आहे. तर त्या पार्श्वभूमीवर मी गंगरानी साहेब जे आयुक्त आहेत मुंबई महापालिकेचे त्यांचीही भेट घेतली. पाणीपुरवठ्याची ज्यांच्यावर जबाबदारी आहे ते बांगर साहेब, ते आता ठाण्यालाही आयुक्त होते, त्यांचीही भेट घेतली आणि त्यांनी अतिशय सकारात्मक असा प्रतिसाद दिला की पाणी देता येईल आम्हाला, पण टेक्निकल ज्या काही अडचणी आहेत तर त्याच्यासंबंधी त्यांनी ताबडतोब फोन देखील केले त्यांच्या अधिकाऱ्यांना आणि त्या पार्श्वभूमीवर ठाणे महापालिकेचे पाणीपुरवठ्याचे अधिकारी आणि बी एम सीचे अधिकारी यांची एकत्रित आज आम्ही चर्चा केली. आज इथेच पाणीपुरवठाचं जे केंद्र आहे बी एम सीचं त्या ठिकाणी आमची बैठक झाली आणि त्या पार्श्वभूमीवर कशा पद्धतीने द्यायचं याचेही निश्चित झालेलं आहे. आता वरळीला जे त्यांचे प्लॅनिंग डिपार्टमेंटची अधिकारी बसतात त्यांच्याबरोबर एक मीटिंग होऊन सुरुवातीला पन्नास एम एल डीपैकी पंचवीस एम एल डी तातडीने मिळण्याच्या दृष्टीने जो पाठपुरावा करतो आहोत आम्ही, तर त्याला निश्चितपणे आम्हाला यश मिळेल असं वाटतं आहे. कारण की स्वतःचा स्रोत नाही आहे ठाणे महापालिकेचा, त्यामुळे निरनिराळ्या ठिकाणाहून पाणी घ्यायला लागतं. पुढच्या दृष्टीने देखील जो ॲक्शन प्लॅन बनवलेला आहे तो पुढच्या या सहा महिन्यामध्ये अंमलात आणण्यासाठी मी स्वतः शासनाकडे आणि टी एम सीकडे पाठपुरावा करणार आहे.